स्टेशन या ठिकाणी आपण सर्वजण जमजी भाग कांतीलाल माने हे गरीब कुटुंबातील मुख्य बुजरुगवाडी रहिवासी आहेत ते शेतीच्या शेतीला पाणी देण्यासाठी शेतामध्ये गेले असताना त्यांच्यावरती हल्ला झालेला आहे त्यामध्ये त्यांचा खून झालेला आहे प्राण गेलेला आहे आरोपींना जवळजवळ आता बारा तास उठून गेलेले आहेत तरी आरोपी अद्यापही पोलीस क्षेत्रमध्ये आणले गेलेले नाहीत तरी आत्ताच आपले जिल्हाध्यक्ष असतील तालुका असतील डव्हन असतील असतील सांगितल्याप्रमाणे आरोपींना इथं हजर करत नाही तोपर्यंत आम्ही मानवीचं प्रेस या ठिकाणी ताब्यामध्ये घेणार नाही किंवा आणत्यविधी करणार नाही असं वैशिष्ट्य योजनाघाडीच्या वतीनं या ठिकाणी माणूस गेला आणि इतका भयानक पद्धतीने गेला इतका वेळ तुम्ही लावलाच नाही पाहिजे

ऑपरेट केलं मी आमच्याकडून तुम्हाला त्रास झाला बरोबर आहे तीन वाजता बरोबर आहे ना इथं तीन वाजल्यापासून पण दोनशे माणूस एफ आय आर तरी पण तुम्ही आता त्या जेवढे जे पाळ्या घेणारे आहेत पाण्या का कोणाचा दबाव आहे काय तुमच्यावर तुमच्यावर कोणाचा दबाव आहे का साहेब कोणाचा फोन पीर काय हा हा कुणाचा दबाव आहे काय काय तुम्ही आण ना अरे ना आरोपी आणून आरोप अटक करा काय अडचण आहे तुम्हाला कोणाचा दबाव खाली काम करता काय तुम्ही